नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी आहे वाशीमध्ये, वाशीच्या सेक्टर 15मध्ये. तुम्ही माझ्या ह्या लेफ्ट साईडला पाहू शकतात की या भूखंडावर आता नवी मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचं मध्यवर्ती कार्यालयाचं काम सुरू झालेलं आहे. 22 तारखेला ह्या म्हणजे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते बांधण्यासाठीचं साईट ऑफिसचं काम, साईट ऑफिसच्या कामाचा हा शुभारंभ भूमिपूजन करण्यात आलं होतं. आणि भूमिपूजन नाही बोलू शकत, साईट ऑफिस बांधण्याचा कार्यालय प्रारंभ केला. म्हणजे आता हे मध्यवर्ती कार्यालय उभं राहील असं आपण समजूयात. 2019मध्ये, 19-20मध्ये कोविडच्या अगोदर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी येऊन जेव्हा अधिवेशन होतं नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं, जसं आता पुण्याला झालं 5 पदाधिकाऱ्यांचं, तसं ते ऑल ओव्हर महाराष्ट्राचं सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं होतं अधिवेशन. तसं अधिवेशनाच्या अगोदर इथे येऊन जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं 19-20मध्ये इथे भूमिपूजन केलं होतं. जुनं मध्यवर्ती जिल्हा कार्यालय पाडून भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबईचं. आणि तेव्हापासून 2024पर्यंत कोणीही, 3 आमदार होते ह्या नवी मुंबईला, आदरणीय गणेशजी नाईक, कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे आणि तिसरे विधान परिषदेचे आमदार होते, आहेत म्हणजे ते अजूनही, रमेशदादा पाटील. तर हे सर्व असताना सुद्धा या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीचं बांधण्यासाठी जो आहे तो विलंब झाला. खूप गोष्टी प्रलंबित होतात, तांत्रिक कारणं होती असं सांगण्यात आलं वेळोवेळी भारतीय जनता पार्टीकडून, आणि ते असावीत. मात्र तरीही केंद्रामध्ये, राज्यामध्ये विशेषतः भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, तरीसुद्धा भाजपाला यांचं मध्यवर्ती कार्यालयातल्या तांत्रिक अडचणी ज्या प्रशासकीय स्तरावरच्या होत्या त्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 वर्ष लागलेली आहेत. आणि आता विधानसभा निवडणुकाच्या तोंडावर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की साईट ऑफिसचं काम भारतीय जनता पार्टीच्या या मध्यवर्ती जिल्हा कार्यालय जे आहे त्याच्या साईट ऑफिसचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आता हे तंबू, आम्हाला असं वाटलं की साईट ऑफिस काही कंटेनर ठेवतात, साईट ऑफिसला मोस्टली कंटेनर असतो, मात्र इथे तंबू टोकून इथे असं वाटतं हे काम चालू आहे. असो, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय बांधण्यासाठी, उभारणीसाठी तर जे साईट ऑफिस लागतं, जिथं डिमार्केशन असतं, इथं आर्किटेक्चर बसतात, इथं मुकादम कॉन्ट्रॅक्टर सर्व बसतात, यांचे अवजार असतात, तर ते साईट ऑफिस उभारण्याचा कामाचा शुभारंभ देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या वाढदिवसा दिवशी औचित्य साधून या साईट ऑफिसचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि ते साईट ऑफिसचं बांधलं जातं आहे. तर साईट ऑफिस बांधताना मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबईचं हेही लवकर लवकर उभारण्यात येईल अशी आपण अपेक्षा धरूयात. आणि येणाऱ्या काळामध्ये किमान विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हे अशक्य आहे सदर कार्यालय उभारणं तेवढं अशक्य नाही आहे. मात्र येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांअगोदर तरी किमान भारतीय जनता पार्टीचं जिल्हा मध्यवर्ती कार्यालय नवी मुंबई भाजपाचं उभं राहील अशी सकारात्मक अपेक्षा आपण बाळगूयात. धन्यवाद.